नमस्कार. आता आकाशने फॅमिलीसाठी प्लॅन केलेला असतो. क्षितिजा घरी आली म्हणून तो सगळ्यांसाठी एक ट्रिप ठरवतो आणि आता सर्वजण फिरायला निघालेले असतात. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी चालेल ना, आपण जाऊया ना फिरायला? तेव्हा भूमी म्हणते, हो आकाश, तू क्षितिजासाठी करतोयस ना, ते ऐकून मला बरं वाटलं, आपण जाऊया फिरायला, मला खरंच आवडेल. आता रागिणीने एका माणसाला सांगून आकाशभूमीच्या गाडीचे ब्रेक फेल करायला सांगितलेले असतात. तो माणूस गा आकाशच्या गाडीचे ब्रेक फेल करतो आणि निघून जातो. आता आकाशभूमी हे गाडीत येऊन बसतात. सर्वजण आपापल्या गाड्यांमध्ये बसतात आणि निघालेले असतात. आकाशभूमीची गाडी पुढे असते आणि अचानक आकाशला कळतं की आपल्या गाडीचे ब्रेक लागत नाही आहेत. तो घाबरतो. भूमीला सांगतो, भूमी गाडीचे ब्रेक लागत नाही आहेत. आता भूमीला सुद्धा टेन्शन येतं, काय करायचं काय आपण? आकाश म्हणतो, मला टेन्शन आलं आहे भूमी, काय करायचं ते समजत नाही. आणि आता अचानक आकाश भूमीच्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो आणि ॲक्सिडेंट झाल्यावर ते दोघेही बाहेर पडतात. क्षितिजा एका बाजूला जाऊन पडते आणि ती खूप रडत असते. आकाश भूमीसुद्धा त्यांनासुद्धा खूप लागलेलं असतं. ॲक्सिडेंट झाला असतो पण तो छोटा झालेला असतो. आता तेवढ्यात आकाश भूमीला च्या मदतीसाठी अभि येतो. अभि आकाश भूमीला बघतो आणि त्यांना उचलतो आणि क्षितिजाला उचलतो आणि तिघांनाही हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आता भूमीची परिस्थिती जरा गंभीर असते, कारण तिला जरा जास्त मार लागलेला असतो. आकाश आणि क्षितिजाला पोलीस चेक करत असतात आणि भूमीचं ऑपरेशन करत असतात. आता आकाश थोड्या वेळाने शुद्धीवर येतो आणि विचारतो, क्षितिजा आणि भूमी कसे आहेत? तेव्हा डॉक्टर म्हणतात, ते बरे आहेत. आता भूमीचं ऑपरेशनसुद्धा सक्सेसफुल होतं. त्या भूमी म्हणते, माझी मुलगी कशी आहे क्षितिजा? डॉक्टर म्हणतात, बरी आहे ती. आता तिघंही देवाच्या कृपेने बरे असतात. आता भूमी विचार करते, आम्हाला कोणी वाचवलं असेल? तेव्हा लगेच तिथे अभि येतो आणि अभिला बघून भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते, अभि तू? तेव्हा अभि म्हणतो, हो, मीच तुम्हाला वाचवलं, तुमचा ॲक्सिडेंट झाला, मीच तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. नंतर आकाशला भेटायला येतो अभि आणि आकाश अभिला बघून त्याला धक्काच बसतो. तो म्हणतो, अभि तू जिवंत आहेस? अभि म्हणतो, हो, आणि तुम्हाला मीच वाचवलं आहे, तुमचा ॲक्सिडेंट झाला, तुम्हाला मुलगीसुद्धा झाली ना? तेव्हा आकाश भूमी आकाश बोलतो, हो, आता तीसुद्धा बरी आहे असं अभि म्हणतो. खूप छान आहे मुलगी, पण हा ॲक्सिडेंट झाला कसा? आकाश म्हणतो, आमच्या गाडीचे ब्रेक फेल झाले होते. तेव्हा अभि म्हणतो, आकाश विचार केलास का, ब्रेक फेल झाले होते की कोणी ब्रेक मुद्दाम फेल केले होते? आता अभिचं ते बोलणं ऐकून आकाशला धक्काच बसतो. आकाश म्हणतो, अभि काय बोलतोस तू? तेव्हा अभि म्हणतो, हो, असे अचानक गाडीचे ब्रेक कसे फेल होऊ शकतात? अरे हा तुम्हाला मारण्याचा डाव आहे, नक्कीच कुणीतरी हे मुद्दाम केलंय, कुणी केलंय हे शोधून काढ आकाश.
आणि अभि तिथून निघून जातो. आता इकडे रागिणी खुश असते. तिला फोन येतो आणि तिला कळतं की आकाशभूमी जिवंत आहे. आता ते वाचलेच कसे म्हणून रागिणी विचार करत असते. रागिणीच्या अंगाचा तीळपापड होतो. कुणी वाचवलं कुणी यांना असा ती विचार करते. तर आता इथे रागिणीचा प्लॅन फसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.